जय महाराष्ट्र मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तुम्ही भरलेला ऑनलाईन अर्ज जर मंजूर झालेला असेल तर वेल अँड गुड, नसेल झाला तर तो रिजेक्ट व्हायलाच पाहिजे. का बरे? तर मी हा 5 तास मेहनत करून जर व्हिडिओ बनवला असेल आणि तो अपलोड करून तुम्ही नुसतं वॉच जर केलं नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणे गरजेचंच होतं. मित्रांनो, आता जर अर्ज नामंजूर झाला असेल तर त्याचं कारण शोधावं लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप, या ॲपमध्ये तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ह्यांपैकी एक कोणतेही कारण दिसणार आहे. तुम्ही जर योग्यरित्या फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला SMS पाठवावं लागणार आहे. तो SMS तुम्ही पाठवून तो OTP submit केलेला असेल, म्हणजेच SMS verification झालेला असेल तर या ठिकाणी तुमचं SMS verification done असं दाखवत आहे आणि यानंतर तुमचा अर्ज रिव्ह्यू होणार आहे आणि तो रिव्ह्यू झाल्यानंतर तुमचा अर्ज मंजूर होणार आहे. या ठिकाणी तुमचं महत्त्वाची गोष्ट आहे, या ठिकाणी दाखवत आहे अप्रूव्हल. ठीक आहे, अप्रूव्हल जर दाखवत असेल तर या ठिकाणी तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे. यानंतर आता आपण पाहूयात SMS verification जर तुमचं झालेलं असेल, ठीक आहे, तुमचं OTP submit करून झालेलं आहे पण तुमचा फॉर्म रिव्ह्यू दाखवत आहे. आता या ठिकाणी तुमची चूक नाही आहे, तुम्ही व्यवस्थित फॉर्म भरलेला आहे पण या ठिकाणी तुमचा फॉर्म आणखी पाहिला गेलेला नाही, म्हणजे अधिकाऱ्यांमार्फत तपासला गेलेला नाही, या ठिकाणी त्याला रिव्ह्यू दिलेला नाही, म्हणजे त्याची पडताळणी झालेली नाही. तर या ठिकाणी तुम्हाला फक्त वाट बघायची आहे तुमचा अर्ज मंजूर होण्याची, तुमचा स्टेटस चेक करत राहायचा आहे तुम्हाला. तुम्ही जर मोबाईल नंबर व्यवस्थित दिलेला असेल तर आणि त्यावरती जर रिचार्ज असेल तर तुम्हाला SMSद्वारे कळवण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्ही SMSकडे लक्ष ठेवू शकता किंवा तुम्ही आठवड्यातून 1-2 वेळा तुम्ही रीलॉग इन करून तुमचा स्टेटस पाहू शकता. यानंतर आता पाहूयात आपण यापूर्वी केलेला अर्ज, यामध्ये जर तुम्ही गेला तर या ठिकाणी SMS verification झालेलं नाही, आता या ठिकाणी पेंडिंग दाखवत आहे. हे महत्त्वाची गोष्ट आहे. जर SMS verification झालेलं नसेल तर SMS verification तुम्ही करून घ्या. तुमचं हे पेंडिंग जर दाखवत असेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याची चान्सेस वाढणार आहेत. आता या ठिकाणी तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, तुमचा जर अर्ज पेंडिंगला असेल तर कदाचित फक्त SMS व्हेरिफिकेशनसाठी पेंडिंगला असू शकतो, त्यामुळे तुम्ही SMS verification करून घ्या. त्यानंतर तुमचा अर्ज रिव्ह्यू होईल आणि त्यानंतर तुमचा अर्ज मंजूर केला जाईल. आता या ठिकाणी लक्षात घ्या, तुमचा फॉर्म आत्ताच भरलेला आहे, त्यामुळे आणखी रिव्ह्यूपर्यंत गेलेलं नाही असे स्टेटस सुरुवातीलाच तुम्हाला दाखवत आहे. यानंतर पाहूयात आपण एक दुसरे स्टेटस आहे, ते म्हणजे XYZ जी त्यांची ID आहे, ठीक आहे, त्यामध्ये तुमचा रिव्ह्यूला गेलेला आहे पण या ठिकाणी काहीही दाखवत नाही. या ठिकाणी तुम्ही फक्त वाट बघू शकता.
यानंतर आता पाहूयात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज तुम्ही ऑनलाईन व्यवस्थितपणे केलेला आहे, पण फॉर्म काय दाखवत आहे, इन पेंडिंग टू सबमिटेड. या ठिकाणी समजून घ्या, तुम्हाला SMS verification करायचं आहे. हे SMS verification झाल्यानंतर तुमचा हा स्टेटस चेंज होणार आहे, त्यामुळे तुम्हाला हे करणे गरजेचं आहे. आता हे जे स्टेटस दिलेलं आहे हे ह्याचा अर्थ असा होतो की हा त्या अधिकाऱ्यांपर्यंत अर्ज पोहोचलेला आहे, त्यांनी चेक केलेला आहे आणि फक्त त्यात त्रुटी फक्त एवढीच निघालेली की SMS verification झालेलं नाही. एवढं झालं तर तुम्हाला हा अर्ज मंजूर झालेला दिसेल. आता याच्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या, ते म्हणजे SMS verification pending आहे, त्यानंतर पेंडिंग टू सबमिटेड तेच दाखवत आहे, स्टेटस तेच आहे आता जे अगोदर बघितलं. पण यात एक महत्त्वाची गोष्ट आहे, ते म्हणजे एडिट is disabled. याचा अर्थ काय होतो हे मी क्रॉप करून घेतलेलं आहे आणि स्वतः लिहिलेलं आहे, का तर मला ही जी माहिती होती ती माहिती मला गोपनीय ठेवायची होती. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, SMS verification जर नसेल झालं तरीसुद्धा फॉर्म मंजूर होत आहेत, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पण हे पण लक्षात घ्या, SMS व्हेरिफिकेशनसाठीच हे फॉर्म नामंजूर केले जातात. आता या ठिकाणी तुम्ही जो स्टेटस पाहताय एडिट is disabled, म्हणजे तुम्ही फॉर्म व्यवस्थितपणे ओपन केलेला आहे, त्याची सर्व माहिती दिसत आहे, पण तिथून एक बटन गायब आहे, ते म्हणजे एडिट. हे ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार नाही. का तर तुम्ही फॉर्म एडिट केलेला आहे पण SMS verification तुमचं राहिलेलं आहे, तेवढ्यासाठी तो फॉर्म, तेवढ्यासाठी तिथे एक ऑप्शन दिसतो, तो म्हणजे एडिट is disabled. मित्रांनो, जर तुम्हाला असं स्टेटस दिसत असेल तर तुम्ही SMS verification होते का ते व्यवस्थित पाहून घ्या, होणारच आहे. तुम्हाला फक्त एडिटचे जे माहिती चुकलेलं आहे ते माहिती तुम्हाला एडिटमधून करेक्ट करता येणार नाही. फक्त तुम्हाला एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे SMS व्हेरिफिकेशनचं. आता हे तुम्ही व्यवस्थितपणे केलं तर तुमचा अर्ज मंजूर होण्याची शक्यता जास्त आहे. यानंतर पाहूयात, आता तुमचा अर्ज जो आहे तो पूर्णपणे नामंजूर जर झालेला असेल, तो तुम्ही जर SMS verification केलं असेल तरीसुद्धा या ठिकाणी अर्ज नामंजूर झालेला आहे, तर या ठिकाणी तुम्हाला SMS verification done दाखवत आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसअप्रूव्ड हे दाखवत आहे. याचा अर्थ हा अर्ज नामंजूर झालेला आहे. मित्रांनो, जर हा अर्ज नामंजूर झालेला असेल तर त्यासाठी काही ना काही कारण दिलं जातं, तर ते कारण आता आपण पाहूयात, त्यामध्ये कोणकोणते कारण आहे. पहिलं कारण आहे ते म्हणजे is this survey rejected, त्याचं कारण दिलेलं आहे. या ठिकाणी व्ह्यू रिझन यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व कारण दिसणार आहेत. आता हे पहिलं कारण पाहूयात आपण. त्यामध्ये एक कारण आहे ते म्हणजे अर्जदाराचे नाव व सादर केलेली कागदपत्रे यांचा जवान तफावत आहे. म्हणजे जे डॉक्युमेंट दिलेलं आहे त्यामध्ये नावाची चूक आहे, हे तुम्ही व्यवस्थित समजून घ्या. याच्यानंतर एक दुसरं रिझन आहे, ते म्हणजे सर्वे रिजेक्शन रिझन, म्हणजे हे तुम्हाला कारण दिलेलं आहे. इतर कारणामध्ये त्यांनी काय दिलेलं कारण बघा, फॉर्म आणि पासबुक यांची नावं जुळत नाही. तुम्ही आधार कार्डवरती, आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आधार कार्डवरती नाव वेगळं असणार आहे आणि पासबुकवरती नाव वेगळं असणार आहे. फॉर एक्झाम्पल, जर माझं नाव सूरज असेल, SURAJ, आता या ठिकाणी माझं नाव सूरज आहे, पण हे आधार कार्डावर आहे आणि जर पासबुकला जर असं असेल SURJ, आता या ठिकाणी ए हा ऑप्शन गेलेला आहे, म्हणजे हे एक लेटर नाही फक्त, ठीक आहे, एवढं ए एवढ्या या शब्दासाठी तुमचा हा अर्ज नामंजूर होणार आहे. तर अशी कोणती चूक केलेली आहे का ते तुम्ही व्यवस्थित करेक्शन करून घ्या डॉक्युमेंटचं, आणि मग तुम्ही हे एडिटच्या ऑप्शनवरती तुम्ही जाऊन ही फॉर्म तुम्ही व्यवस्थित भरून पुन्हा या अर्जाची पडताळणी करून तुम्ही व्यवस्थितपणे या योजनेचा लाभ घेऊ शकता. याच्यानंतरचं दुसरं कारण बघूयात आपण. बघा, आता या ठिकाणी काय सांगितलंय, जन्मठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील अधिवास असल्याचे पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र, जन्मदाखला, शाळा सोडल्याचे यापैकी कुठलेही नाही. म्हणजे या ठिकाणी जोडणे गरजेचं होते, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. या ठिकाणी काय महत्त्वाची गोष्ट आहे, 15 वर्षाचा पुरावा, कोणता पुरावा आहे, मतदान ओळखपत्र, जन्मदाखला किंवा शाळा सोडलेला दाखला, किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्ही रेशन कार्डसुद्धा वापरू शकता. ठीक आहे, याच्यानंतर पाहूयात आता या ठिकाणी काय सांगितलं, अर्जदार केंद्र किंवा राज्य शासनामार्फत घेणारा कुठल्याही, म्हणजे या ठिकाणी काय रिजेक्शन दिलेलं आहे माहिती आहे का, 1500 म्हणजे 1500 रुपयापेक्षा जास्त योजनेचा कोणत्या तरी लाभ घेतलेला आहे. आता तुम्हाला वाटत असेल की सरकारला काय कळणार आहे, हे जे तुमचं 1500पेक्षा जास्त कुठल्या तरी योजनेचा लाभ घेतलेला असेल तर सरकारला काय करणार आहे. मित्रांनो तसं नाही, तुम्ही जे आधार लिंक दिलेलं आहे मित्रांनो, तुमचं जे सुरुवातीला प्रत्येक योजनेमध्ये तुमचं आधार मागितलं जातं, ते प्रत्येक आधार कार्ड तुमच्या प्रत्येक योजनेला जॉईंट केलेलं असतं, त्यामुळे तुमच्या आधारमध्येच तुम्हाला हे सर्व समजणार आहे. यानंतर पाहूयात आपण दुसरं रिझन आहे, ते म्हणजे आधार not updated. आता हे पण महत्त्वाचं आहे, आधार कार्ड अपडेट करणे गरजेचं आहे, ते सुद्धा इथं कारण दिलेलं आहे. यानंतर पाहूयात कारण डाटा इन Marathi लँग्वेज. आता मी जो व्हिडिओ सांगितला होता सुरुवातीलाच, तो तुम्ही पाहिला का? नसेल पाहिला, माहिती आहे मला, पाहिला नसेल तर पाहून घ्या. त्यामध्ये सुद्धा मी हेच सांगितलेलं आहे, तुम्ही जो फॉर्म भरणार आहे तो मराठीमध्ये भरू नका, तो फक्त आणि फक्त इंग्लिशमध्येच तुम्ही तो फॉर्म भरायचा आहे, मराठीमध्ये भरायचा नाही, हे लक्षात ठेवा.
ज्यांनी मराठीमध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे. आणि या ठिकाणी तुमच्यासाठी एक आनंददायक गोष्ट अशी आहे की तुम्हाला हा फॉर्म पुन्हा इंग्लिशमध्ये भरता येणार आहे. यानंतर दुसरं कारण बघूयात आपण. आता या ठिकाणी बघा, यापूर्वी केलेले अर्ज. आता हा जो स्क्रीनशॉट आहे तो CSC सेंटरवाल्यांनी दिलेला आहे, म्हणजे लक्षात ठेवा. आता जे स्टेटस दाखवत आहे ते पेंडिंगला आहे, इथे पण पेंडिंगला आहे, इथे पण पेंडिंगला आहे. एकाच प्रोफाईलमधून हे सर्व फॉर्म भरले गेलेले आहेत. आता यानंतरचं बघूयात. इथं तर डायरेक्ट पेंडिंग दाखवत आहे आणि इथं स्टेटस काहीही दिसत नाही आहे. यानंतर बघा, यापूर्वी केलेले अर्ज यावरती जर तुम्ही क्लिक केलं आणि या ठिकाणी जर तुम्हाला कोणतेही सर्वेक्षण डेटा नाही असे जर दाखवत असेल तर तुम्ही मित्रांनो जो भरलेला फॉर्म आहे तो फॉर्म ॲक्च्युअलमध्ये भरलेलाच नाही का. जर भरलेला असेल तर या ठिकाणी तुमची सर्व माहिती दिसणार आहे. हा फॉर्म भरलेला नाही, तुम्ही डाटा पूर्ण व्यवस्थित फिलअप केला असेल पण बॅक बटन जर दबलेलं असेल किंवा जर तुम्ही लोड घालवलं असेल किंवा नेट तुमचं जर स्लो असेल किंवा काहीतरी एरर आला असेल, ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचा फॉर्म सबमिट झालेला नाही, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी सर्वेक्षण डेटा नाही असे दाखवत आहे. आता यानंतर बघा, एक असा पण मेसेज दिसतोय की असा पण एक स्टेटस दिसतोय, ते म्हणजे अर्जदाराचे खाते असलेले बँकेचा तपशील. या ठिकाणी बघा, आता बँकेचा तपशील आहे पण हे दाखवत काय आहे, हे काय चायनीज भाषा आहे का? नाही. तर मित्रांनो हे फक्त ह्यासाठी दाखवत आहे की सिक्युरिटी रिझनसाठी हे दाखवत आहे. मित्रांनो यानंतर आता समजून घ्या, तुमचं SMS verification झालेलं आहे पण तुम्ही फॉर्म जर पेंडिंगला असेल तर एडिटवरती क्लिक करून तुम्ही जी माहिती दिलेली आहे ती माहिती करेक्ट आहे का नाही ते तपासा. जर नसेल तर या ठिकाणी तुम्ही एडिट या बटनचा यूज करून तुम्ही माहिती अचूकपणे भरा. अचूकपणे भरली तर तुमचा फॉर्म सबमिट होणार आहे आणि सबमिट झाल्यानंतर तुमचा फॉर्म डायरेक्ट काय होणार आहे, अप्रूव्ह होणार आहे. मित्रांनो मी जी ही तुम्हाला अचूक माहिती देतोय त्याचा सोर्स आहे एक कलेक्टर, 2 CS सेंटरवाले आणि 3 अंगणवाडी सेविका. तुम्हाला जर ही मी एवढी माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे देत असेल तर मला एकच गोष्ट अपेक्षित आहे, ते म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपच्या 5 ग्रुपमध्ये तुम्ही नक्की शेअर करा. तर चला मग मित्रांनो भेटूया या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी सांगितलेलं आहे या योजनेचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरताना कोणत्या चुका होतात आणि त्याचे निराकरण काय आहे. मित्रांनो जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि हे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा.